वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या एका व्हेरायटीला सध्या ८,५३० रुपयांपर्यंत दर मिळालेले आहेत. हे दर उच्चांकी आहेत आणि इतर ज्या व्हेरायटी आहेत त्यातीलही जे बिजवाईचं जे सोयाबीन आहे बियाण्यासाठीचं त्याचेही दर मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. मात्र ही जी व्हेरायटी आहे 1135 उन्नती म्हणून, या व्हेरायटीमुळे सध्या हे दर मोठे तेजीत आलेले आहेत. नेमकं या व्हेरायटीचे काय वैशिष्ट्य आहेत आणि आत्ताच या व्हेरायटीचे दर का वाढलेले आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपल्यासोबत या बियाण्याच्या किंवा सोयाबीनच्या दराच्या संदर्भातले जे तज्ज्ञ आहेत तसेच व्यापारी आहेत सुरेशजी भोयर. भोयर साहेब, काय सांगाल की ही जी उन्नती व्हेरायटी आहे 1135, हिचे दर वाढण्यामागचं नेमकं काय कारण आहे?
यांना बिजवाईसाठी याची मागणी होत आहे आणि या व्हेरायटीवर 1135च नाही, जे पांढऱ्या फुलाच्या व्हेरायटी आहेत, आदित्य 7755 असेल, आणखीन बी कोण्या कंपनीच्या पांढऱ्या फुलाच्या जे व्हेरायटी आहेत त्याचे दर चांगलेच आहेत. त्याचे दर 8 दिवसापासून म्हणजे दर रोजच्या रोज वाढत आहे आणि बिजवायला डिमांड आणि याला व्हायरल येत नाही याच्यावर आणि याचं उत्पन्न चांगलं आहे, म्हणून हे शेतकरी पुढच्या वर्षी याचा पेरा जास्त करतील म्हणून बिजवावाले आतापासूनच ते माल घेत आहेत.
ज्या कंपन्या आहेत बियाणे तयार करतात त्या साधारणतः याची खरेदी करतात, कुठून कुठून याची खरेदी होते, किती माल येतोय आपल्याकडे या सगळ्याचा?
काल आपल्या बाजार समितीमध्ये सीडचा माल 8 ते 8,500 क्विंटल होता. एकूण आवक 8,500 18,000 होती. 16,600 क्विंटल माल मोजला गेला कालच्या तारखेमध्ये.
आता हे झालं उन्नतीच्या संदर्भातलं किंवा ज्या पांढऱ्या फुलाच्या व्हेरायटी आहेत त्यांचे दर वाढत आहेत. इतर सोयाबीनचे जे दर आहेत ते भविष्यात वाढण्याची काही शक्यता वगैरे आहे का?
जे सुरुवातीला प्लॅनचे भाव आणि मार्केटचे भाव होते त्याच्यामध्ये आजपर्यंत म्हणजे प्लॅनमध्ये 200 ते 300 रुपयाचा सुधार झालेला आहे आणि असेच डिमांड राहिली तर भाव वाढू शकतात भविष्यात. आणि डीओसी चे भाव वाढले आणि बाकी ड्युटीवर जर गव्हर्नमेंटनं लावली एक्साइज ड्युटी तर आणखीन भाव वाढू शकतात.
या सोयाबीनचे दर, सर्वसाधारण सोयाबीनचे दर सुद्धा वाढू शकतात. यासोबतच जी महत्त्वाची व्हेरायटी आहे जिच्याबद्दल आपण सातत्याने बोलतोय ती म्हणजे 1135 उन्नती, हिचे दर मात्र आणखीनही वाढण्याची शक्यता आहे, कारण हे जे सोयाबीन आहे या सोयाबीनच्या दरात सातत्यानं वाढ झालेली आहे. आपण जर मागच्या या आठवडाभराचा विचार केला तर साधारणतः यामध्ये 1,500 ते 2,000 रुपये वाढलेले आहेत आणि आणखीही जशी जशी डिमांड वाढेल तसं तसं याचे दर आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. कारण त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की भविष्यात या बियाण्याचा पेरा जास्त होऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की एकतर पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे जिला मागणी मोठ्या प्रमाणात आहे. दुसरी गोष्ट, या व्हेरायटीवर कुठल्याही प्रकारचे रोग येत नाही, जसं व्हायरल आहे हा रोग जो आहे तो येत नाही, येलो मोझॅक ज्याला आपण म्हणतो, येलो मोझॅक रोगाचा याच्यावर प्रादुर्भाव होत नाही.
दाणे ठोकर असतात, पांढरे रंगाचे दाणे असतात आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं उत्पादन जास्त येतं. अगदी हलकी जमीन जरी असेल तरी हलक्या जमिनीमध्ये सुद्धा 6 क्विंटलच्या वर उत्पादन होतं. जर भारी जमीन असेल तर त्यामध्ये 10 ते 12 क्विंटल पर्यंत सुद्धा याचं उत्पादन जाऊ शकतं. त्यामुळे भविष्यात जे पुढच्या वर्षी जो खरीपाचा पेरा आहे त्यावेळी शेतकरी मोठ्या प्रमाणात याची पेरणी करतील अशी शक्यता गृहीत धरून ज्या बियाणे कंपन्या आहेत त्या आतापासूनच जे सीड क्वालिटीचं सोयाबीन आहे त्याची मोठ्या प्रमाणात खरेदी करताना दिसून येत आहेत आणि त्यामुळेच या 33 1135 ही जी व्हेरायटी आहे तिचे दर वाढल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
पांढऱ्या फुलाची.
जर व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.